मंडळी, Andheri पूर्व आणि पश्चिम परिसरांना जोडणाऱ्या गोखले पुलाच्या बांधकामात झालेली चूक निस्तरण्यासाठी आणखी शंभर कोटीचा खर्च होणार आहे म्हणे. हा ब्रिटिशकालीन पूल पाडल्यानं पश्चिम उपनगरात वाहतूक कोंडीची मोठी समस्या निर्माण झाली होती. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर गोखले पुलाची एक मार्गिका खुली करण्यात आली खरी, पण त्यातही मोठा घोळ झालाय. त्यामुळे दोनशे कोटी रुपये खर्च करून MUMBAI महापालिकेनं नेमकं काय साधलं असा प्रश्न विचारण्यात येतोय. पाहूया त्या पुलाच्या बांधकामात नेमकी काय चूक झाली आहे यावर ABP माझाचा रिपोर्ट.
आपला देश चंद्रावर गेला. आदित्य एल ने सूर्यालाही गवसणी घातली. पण इकडे बीएमसीला साधा एक पूल बांधणंही जमत नाहीये. हा नवा गोखले पूल आणि त्याच्याच बाजूला आहे जुना बर्फीवाला पूल. वास्तविक हे दोन्ही पूल एक समान उंचीत हवे होते, पण मापात पाप झालं आणि पुलाची उंची गणली. बर्फीवाला पूल आणि नवीन गोखले पूल यामध्ये आता दोन पूर्णांक सात मीटर उंचीचं अंतर निर्माण झालंय.
बहुप्रतीक्षित गोखले पुलावर मी सध्या आहे. गोखले पुलाची एक मार्गिका सव्वीस फेब्रुवारीपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरच असलेला सीडी बर्फीवाला हा पूल सध्या बंद आहे. गोखले पुलाची करोडो रुपये खर्च करून बांधणी झाली, मात्र सीडी बर्फीवाला पूल आहे त्याला तो जोडलाच गेला नाही. या दोघांमध्ये दोन पॉईंट सात मीटरचं अंतर आहे, त्यामुळे आता हा ब्रिज जोडणार कसा हा प्रश्न सर्वसामान्य उपस्थित करतायत. महानगरपालिकेने देखील याबाबत स्पष्टीकरण दिलंय की हा जोडता येणार नाही, त्यामुळे व्हीजेटीआय कडून या संदर्भात अहवाल त्यांनी मागवलेला आहे आणि लवकरच या संदर्भातला अहवाल येऊन यावर निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात येत आहे.
दोनशे कोटी खर्चून पूल बांधला, त्यातही बीएमसीने हा घोळ घातला. आता हा गोंधळ सोडवण्यासाठी व्हीजेटीआयची मदत घेतली जाते. Andheri पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचा भाग हा जुलै दोन हजार अठरा साली कोसळला, ज्यात दोघांचा मृत्यू झाला. सात नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. रेल्वेवरील आधीच्या गोखले उड्डाण पुलाची उंची पाच पूर्णांक पंच्याहत्तर मीटर होती. हा पूल बर्फीवाला पुलाला जोडला होता. नवीन पुलाचं काम हाती घेतलं आणि रेल्वे हद्दीतील पुलांच्या उंचीचं नवीन धोरण जाहीर झालं. त्याप्रमाणे एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून गोखले पुलाचं काम सुरू झालं. या पुलासाठी दोनशे कोटींचा खर्च झाला. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुलाची एक मार्गिका सुरू झाली.
पण आता प्रश्न हा आहे की नवा गोखले पूल आणि जुना बर्फीवाला पूल जोडायचा कसा?
रेल्वेच्या नव्या धोरणानुसार गोखले ब्रिजचं बांधकाम करताना त्याची उंची वाढवण्यात आली होती आणि त्यामुळे आता बर्फीवाला ब्रिजच्या दिशेला गोखले ब्रिजचा जो उतार आहे तो अतितीव्र उतार आहे, त्यामुळे तिथे जोडणं अशक्य असल्याचं बी एम सी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच आता जो बर्फी ब्रिज आहे जो गोखले ब्रिजच्या दिशेनं येतो तो आता पन्नास मीटर तोडण्याचं काम केलं जाणार आहे आणि त्यासाठी शंभर कोटी रुपये खर्च येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात म्हणजे गोखले ब्रिजच्या जे दुसऱ्या टप्प्यातलं काम आहे या कामामध्ये या, या सगळ्याचा या जोडकामाचा समावेश असणार आहे.
म्हणजे पुन्हा एकदा पूल वाहतुकीसाठी बंद होणार, पुन्हा एकदा वाहतूक कोंडी होणार आणि शंभर कोटींचा अधिकचा खर्चही होणार, ते वेगळंच.
दोनशे करोड खर्च जे टॅक्स पेयरचे पैसे आहे ते खर्च केल्यानंतर ते त्यांना अगोदरपासून माहिती होतं की हाईट मिसमॅच आहे, म्हणजे बर्फीवाला आणि गोखलेच्या हाईट मॅच होणार नाही आहे. तर त्यांनी कसं ठरवलं बी एम सीनी की आम्ही फेज टूमध्ये आपण ह्याला मॅच करू, जेव्हा फेज वनमध्येच मॅच करायला पाहिजे होता, कारण की एकदा ट्रॅफिक सुरू झाला लोकांना किती अवघड त्रास होत चालला आहे, टाईम जास्ती वेळ जास्ती चालला आहे, नंतर फ्युएल जास्ती खर्च होत चालला आहे, सगळं म्हणजे. तर हे जे त्यांनी निर्णय घेतला आहे महानगरपालिकेने ते मला वाटतं की चुकीचा घेतलं आहे की फेज टूमध्ये मॅच करून घ्यायचा.
गोखले पुलाच्या बांधकामाला आणि भोंगळ कारभाराला नेमकं जबाबदार कोण असा सवाल आता उपस्थित केला जातोय. आतापर्यंत गोखले पूल बांधकामात कोण कोण अधिकारी आणि लोकप्रतिनिधी काम करत होते ते सुद्धा पहा. MUMBAI महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पी वेलरासू, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे निवृत्त उपायुक्त उल्हास महाले, प्रमुख अभियंता विवेक कल्याणकर, पश्चिम रेल्वेचे अधिकारी मे राईट्स लिमिटेड, कंत्राटदार ए बी इन्फ्राबिल्डचे प्रतिनिधी, आमदार अमित साटम, ऋतुजा लटके हे सर्व अधिकारी आणि लोकप्रतिनिधी गोखले पुलाचं काम पाहत होते. त्यामुळे आता या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी होऊ लागली आहे.
आम्हाला त्रास झाला ना ते या जायला तर इकडे इकडे यायला.
हां.
आता ब्रिज बांधला तर बांधला, किती तीन चार वर्ष झाले, पण अजून काही व्यवस्थित तर बांधला नाही.
हां. हां.
वरती खालती हे काय हा पण ब्रिज नाही जॉईन केला आहे, तो पण नाही, हे नाही काय, तर चौकशी तर झाली पाहिजे ना, हे तर कारवाई झालं पाहिजे.
आणि कारवाई झाली.
आता जबाबदार आहे तर कुणाला तरी धरलं पाहिजे.
दोनशे कोटी खर्चून गोखले पूल बांधला आणि आता या पुलाला जुना पूल जोडण्यासाठी आणखी शंभर कोटींचा फटका पालिकेला बसणार आहे. मुंबईकरांच्या खिशातील पैशाचा पालिका कसा चुराडा करतेय याचं हे उत्तम उदाहरण. आता पालिकेनं कोस्टल रोडचा घाट घातलाय, किमान त्यात तरी असा घोळ नको म्हणजे झालं. अल्पेश करकरेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, MUMBAI.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.